हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली नारायण दास अँड सन्समध्ये. यांचा ऑलरेडी आपण एक ब्लॉग ॲड केला होता दिवाळीच्या टाईमला आणि त्यांना खूप छान रिस्पॉन्स मलासुद्धा मिळाला, त्यांनासुद्धा मिळाला. त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. पण मी अजून त्यापेक्षा सुंदर धमाका मी घेऊन आलेली आहे. सुंदर यासाठी म्हणते की यांच्याकडे जे ट्रेंडिंग पॅटर्न्स आहेत ते तुम्हाला पूर्ण मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही, कारण हे बल्कमध्ये पण शॉपिंग करतात आणि बल्कमध्ये पण सेल करतात आणि सिंगल पण सेल करतात सेम रेटमध्ये. आणि एवढे सुंदर पॅटर्न्स, 3 पीसचे पॅटर्न्स तुम्हाला अगदी 600 रुपयापासून सुरुवात आहे आणि त्यापेक्षा पण कमी तुम्हाला इथे पाहायला मिळतील वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. आणि आपल्यासोबत आहे दादा. नमस्कार दादा, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर आपण जे मागच्या वेळेस कलेक्शन बघितलं होतं दिवाळीच्या टाईमला, त्यापेक्षा काय पॅटर्न्स आपल्याकडे पाहायला मिळतील?
यावेळेस आपल्याकडं कॉटन पण सुरुवात होतील त्याच्यामध्ये.
Cotton, okay.
Cotton सुरुवात होतील त्याच्यातले.
अच्छा,
कॉटन आपण 450 पण सुरुवात करतोय.
450पासून.
450 पासून ते लगभग लगभग तुम्हाला 1400 1450 रुपयापर्यंत सगळे वस्तू मिळतील. विथ वर्क, विदाऊट वर्क, सगळेच वेगळे वेगळे कन्सेप्ट आहेत.
वाव, सही. अच्छा,
पॅटर्न्स एक से बढ़कर एक आहेत. With work, without work, mul cottons, muslin, linen silk, कापड एवढे आहेत त्याच्यामध्ये, जूट सिल्क
without muslin, wow, सही सही. आणि मी असं ऐकलं की आपल्याकडे मसलिनमध्ये वगैरे जे मार्केटमध्ये मिळत नाही, जे खूप हाय रेटमध्ये असतात, ते आपल्याकडे अगदी स्वस्तामध्ये आहेत.
किरकोळ भावात आहेत आपल्याकडं. We start with 850, 850 रुपयापासून आपण मसलिन सुरुवात करतो.
सही, ओके.
त्या ज्या सगळ्यांमध्ये लगभग 4 ते 5 डिझाईन्स असतात.
अच्छा, हां, बरोबर आहे.
आणि मसलिनची आणि कॉटनची जी व्हरायटी आपल्याकडे मिळेल ते तुम्हाला बाजारात कोणाकडे भेटणार नाही, तेवढी गॅरंटी आहे.
कुठेच मिळणार नाही, राईट, नक्कीच.
प्लस वर्कमध्ये यावेळेसचा जो कलेक्शन आहे, आम्ही उलट एक्सपेक्ट करत होतो की आम्हाला जर दिवाळीला भेटला असता तर इन टू 5 टाइम्स आम्ही केला असता त्याच्यामध्ये.
हां, हो, नक्कीच झालं असतं.
पण जी वस्तू आत्ताही भेटली आहे आणि एकदम रिजनेबल कॉस्ट, हार्डली 1100 1150 रुपयाला तुम्हाला पीसेस भेटत आहेत with work, without work.
नाही, Without, right, बरोबर.
मल कॉटन्स आज बाजारात जे 1200 1500 1800 रुपये किंमत चालू आहे ते आपण हार्डली 900 रुपयाला देतोय.
सही.
वस्तू म्हणून भरपूरसे आहेत आपल्याकडं.
तर तुम्ही ऐकलं असेल आणि त्यांच्याकडून ऐकलं असेल तर तुम्ही हे बघू शकता, एवढे छान पॅटर्न्स आहेत आणि मी स्वतः पण बघितलेले आहे. खूप सुंदर पॅटर्न्स आहे. एकदा नक्की व्हिजिट करा आणि स्क्रीनवर सुद्धा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. यांच्याकडे ट्रेडिशनल म्हणून नाही, म्हणजे फंक्शनलीच नाही, तुम्ही डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी पण कलेक्शन पाहू शकता. तर आपण वेळ न घालवता व्हिडिओ लवकर स्टार्ट. तर दादा, आपण कितीपासून स्टार्ट करत आहोत आता?
या वेळेसचा धमाका पूर्णपैकी वेगळा आहे, दिवाळीपेक्षा पण वेगळा येणार त्याच्यामध्ये आणि मोठा धमाका आहे.
ओके, अच्छा, अरे वा, मस्त.
तर पीसेस आपण स्टार्ट करतोय आपण 450 पासून, ते पण 3 पीस सेट येणार, ते पण कॉटनमध्ये.
अरे वा, मस्तच. वा
पीसेस एक से बढ़कर एक, 3 पीस पूर्ण सेट येईल आपल्याला फक्त आणि फक्त 450 रुपये.
वा, फक्त 450 मध्ये.
कलरची, कापडाची फुल्ली गॅरंटी, डिझाईन्स असंख्य, भरपूरसे पीसेस, एक से बढ़कर एक पीसेस येतील आपल्याला त्याच्यातले.
अरे वा, ओके.
प्लस याच्यामध्ये साईज तुम्हाला एम पासून ते लगभग 4XL 5XL पर्यंत सगळे मिळतील आपल्याला.
अरे वा, मस्त.
तर पीसेस सगळ्यांना बसतील आणि easy to carry
Easy to carry, right.
असे असतील त्याच्यामध्ये पीसेस.
आणि 5XL पर्यंत मिळत नाही मार्केटमध्ये एवढे.
5XL पर्यंत आपण ह्याच रेटमध्ये देतोय.
हा, तेच.
मॅक्झिमम लोक त्याच्यामध्ये जास्त प्राइस करतात त्याच्यातले.
वाढवतात, प्राइस वाढवतात.
हे सर्वात सुपर्ब आत्ताची वस्तू चालणारी त्याच्यातली, वेटिकन म्हणतात त्याला, सिल्क प्लस कॉटन येणार विथ दुपट्टा सेट.
हां. अच्छा. ओके.
हा पण 6XL पर्यंत, हा पण 5XL पर्यंत तुम्हाला मिळेल. हा 650ला येईल आपल्याला, 650 रुपयाला.
ओके. अच्छा.
पीस एकदम क्लास, वस्तू एकदम जबरदस्त, ग्रेडेशन एक से बढ़कर एक आणि कलर्स असंख्य, एक से बढ़कर एक येतील त्याच्यातले आपल्याला.
मस्त.
हे असे तुम्हाला 5XL पर्यंतचे पीसेस असतील. हा 5XLचा पीस आहे.
वा, कलर पण बघा, ब्राईट सुंदर कलर्स आहेत आणि पॅटर्न्स पण दादाकडे तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळतील.
आत्ता सर्वात बेस्ट येत आहे म्हणजे गरमी स्टार्ट होणार आहे.
राईट.
कॉटन्स प्युअर बाय प्युअरचे सगळे वस्तू, त्याच्यामध्ये पण M to 5XL पर्यंत सगळे पीसेस मिळतील आपल्याला 650 रुपये आणि ते पण मल कॉटनवरती आहे.
अच्छा. अच्छा, मल कॉटन मध्ये.
हो, 650 पासून ब्रँडमध्ये येतील तुम्हाला ग्रेडेशन एक से बढ़कर एक.
मस्तच. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला पटियाला कन्सेप्टमध्ये पण हवा असेल तर पटियाला कन्सेप्टमध्ये पण मिळतील. ही पटियालाची पॅन्ट येणार आपल्याला.
हे बांधणी आणि पटियाला प्रिंट असं आहे ना? हो ना.
हो, बांधणी आणि पटियाला प्रिंट त्याच्यातली.
तर हा पण बघा, दोन कॉम्बिनेशन मध्ये पटियाला पॅटर्न आहे, बांधणी प्रिंट आहे, सुंदर असा पॅटर्न आहे.
कॉटनमध्ये हे पण, हे बाटिकमध्ये पण तुम्हाला मिळतील.
कॉटन मध्ये. अच्छा, बाटिक मध्ये पण आहे. आणि ह्याच्या काय रेंज जातात?
सगळे 650 रुपये, 650.
अच्छा, हे पण 650.
कलर्सची पूर्णपैकी गॅरंटी, कसंही वापरा कसंही धुवा.
अरे वा, मस्तच.
मल कॉटनमध्ये तुम्हाला कॉर्सेट्स येतील आता. हे आता सर्वात हेच चालणारी वस्तू कॉर्पोरेट लेवल्सला, त्याच्यामध्ये रेग्युलर यूजसाठी वगैरे तुम्हाला जे लागतात त्याच्यातले ऑफिस वेअर वगैरे.
ऑफिस वेअर वगैरे. मस्त.
हे 650 रुपये. व्ही नेकचे पीसेस वगैरे येतील आपल्याला त्याच्यातले.
ओके.
हे असे डिझाईन्स येतील आपल्याला त्याच्यात. Short corsets only and only for 600 rupees, ते पण मल कॉटनमध्ये.
अच्छा. मस्तच.
हे असे तुम्हाला डिझाईन्स येतील तुम्हाला वेगळे वेगळे, फुल्ली ट्रेंडमध्ये चालू आहेत आणि एकदम रिझनेबल कॉस्टमध्ये आहेत मॅम,
आणि सध्या खूप ट्रेंड करतायत हे शॉर्ट. हा. 600 म्हणजे काहीच नाही.
काहीच नाही. सर्वात ट्रेंडिंग वस्तू चालणारी आता कॉर्सेटमध्ये येणार ही पण विथ प्लाझो, स्लीव्ह आतमध्ये कंपल्सरी येतील आपल्याला.
ओके.
फक्त आणि फक्त 600 रुपये, 600 रुपीज.
600.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स, ग्रेडेशन्स एक से बढ़कर एक मिळतील त्याच्यातले. हे प्युअर रेयॉन वरती
वाव, मस्त, ब्युटिफुल
प्लाझो सेट आहे. आपण
आणि एकदम अट्रॅक्टिव्ह पीस आहे.
परत स्लीव सगळ्यांमध्ये येतील आपल्याला त्याच्यातले. M to XXL ची साईज येणार आपल्याला.
ह्याची काय रेंज जाते?
Only and only ₹600 madam.
Wow, सही, मस्त
अख्ख्या मार्केटला कोणाकडे असे पीसेस या रेटमध्ये कोणाकडेही भेटणार नाही आपल्याला.
मस्त.
हे असे सगळे पीसेस येतील. आत्ता सर्वात ट्रेंडिंग चालणारा त्याच्यामध्ये मिरर वर्क.
हा पण छान आहे.
परत स्लीव्ह आतमध्ये येतील आपल्याला विथ पॉकेट्स.
पॉकेट आहे ना साईडला? Wow, with pocket.
खालती प्लाझो येणार आपल्याला, स्लीव्ह आतमध्ये येतील. Only and only for ₹700. Mirror working full येणार त्याच्यातला.
मस्त.
फुल्ली ट्रेंडिंग आहे आता. कलर्स तुम्हाला एक से बढ़कर एक भरपूरसे येतील त्याच्यातले.
वाव, हा पण कलर छान आहे. हे साईज पण याच्यात पण आहे?
M to XXL सगळे साईजेस येतील आपल्याला त्याच्यातले.
M to XXL.
Short corset rayon partywear piece totally.
सही, मस्त. आणि तुम्ही हे सगळे पॅटर्न्स ना इंस्टाग्रामवरती किंवा मार्केटमध्ये ट्रेंडिंग पॅटर्न्स आहेत जे दादा दाखवतात आणि सगळे पाहिलेले असतील, आणि पण ह्या रेटमध्ये तुम्ही कुठेच पाहिलेले नसतील. एवढे ट्रेंडिंग आणि सुंदर रिझनेबल पॅटर्न्स तुम्हाला फक्त इथे मिळतील.
700 रुपयाला हा पीस येणार आपल्याला.
700.
त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर्स, डिझाईन्स एक से बढ़कर एक आणि ते पण आपण ब्रँड्सला देतोय मॅडम.
ओके,
सगळे ब्रँडेड आहेत वस्तू, एक से बढ़कर एक येणार त्याच्यातले आपल्याला.
ब्रँडेड.
मल कॉटन वरती येणार आता.
वा,
कॉटन्सची सर्वात भरपूर त्याच्यामध्ये व्हरायटीज, एक से बढ़कर एक ग्रेडेशन्स.
मल कॉटनमध्ये ना?
हे प्युअर मल कॉटन वरती सगळे जयपूरचे वगैरे सगळे पीसेस येतील आपल्याला.
Wow,
Totally for ₹900.
मस्त.
Pieces सगळे एकसे बढ़कर एक, ग्रेडेशन सगळे एकसे बढ़कर एक. Ajrakh print, same cost ₹900. Flora print पूर्णपैकी त्याच्यातले.
सध्या खूप चालतं.
गार्डनचे सगळे डिझाईन्स आहेत, टोटल सगळे गार्डनचे डिझाईन्स आहेत. All for ₹900.
अरे वा,
हे ए लाईन कटमध्ये येणार मॅम आपल्याला. पीस बघा, पीस एकदम सुपर, स्लीव्स अट्रॅक्टिव्ह, टोटली वेगळा कन्सेप्ट, वेगळा pattern.
सही.
Only and only for ₹1100.
वा,
हे पण प्युअर मल कॉटनमध्ये येणार आपल्याला. मल कॉटन ह्या रेट्समध्ये कधीच येत नाही.
नाही मिळत. राईट.
वस्तू एकशे बडकर एक येतील त्याच्यातले आपल्याला. कॉटन मल परत.
वा, पण छान,
हे लगभग सगळे 800 ते 900च्या दरम्यानमध्ये सगळ्यांचे रेट्स आहेत आणि ते पण सगळे मोठे ब्रँड्स आहेत त्याच्यातले.
मस्त. हा पण छान.
ग्रेडेशन सगळे एकशे बडकर एक.
हे असं वॉश केल्यावर श्रिंक वगैरे नाही होणार?
बिलकुल पण श्रिंक होणार नाही आपले कापड. फुल्ली तशा तशा राहणार, कलर पण तशा तसे राहतील त्याच्यामध्ये, ग्रेडेशन तशा तसे राहतील आपल्याला.
मस्त.
हे आता सर्वात लेटेस्ट चालणारा त्याच्यामध्ये वस्तू. हे लेनिन वरती येणार आपल्याला.
अच्छा, लिनन मध्ये.
डिजिटल, हा लिनन वरती त्याच्यामध्ये डिजिटल प्रिंट,
ओके, हे पण चांगले
पूर्ण कॉर्ड सेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला.
डिसेंट मध्ये.
हे पण आपल्याला 750 रुपयापर्यंत आहे, 750. पीसेस सगळे एकसे बडकर एक.
वा, सही.
साईजेस याच्यामध्ये पण आपल्याला XL to double XL, M to double XL पर्यंत सगळे मिळतील आपल्याला.
मस्त.
हे असे त्याच्यामध्ये प्रिंट्स येतील तुम्हाला वेगळे वेगळे. आत्ता एक नवीन व्हरायटी, न्यू ग्रेडेशन्स, न्यू कन्सेप्ट. हे कलकत्त्याचे सगळे प्रिंट्स येतील आपल्याला.
वा.
कॉर्सेट्स आहेत प्युअर, प्लाझोज बरोबर येतील. हे प्रिंट्स टोटली डिजिटल प्रिंट्सवरती आहेत. हे नॉर्मल प्रिंट्स कुठले पण नाही येणार आपल्याला.
मस्त.
हे सगळे 650, 650. हे असे तुम्हाला प्रिंट्स येतील त्याच्यातले. कारण की लोक त्याच्यामध्ये स्वस्त विकत असेल त्याच्यामध्ये तर ग्रेडेशन ही नाही भेटणार त्याच्यामध्ये, गॅरंटी आहे.
नाही, बरोबर आहे. हो.
प्रिंट्स भरपूर आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला,
आणि पॅटर्न्स भरपूर भेटतायत त्याच्यामध्ये.
पॅटर्न्स भरपूर येतील. याच्यामध्येच तुम्हाला प्रिंट टू प्रिंट, याला प्लेन पॅन्ट येणार तुम्हाला. याच्यामध्येच तुम्हाला प्रिंट टू प्रिंटमध्ये हवं असेल तर ही एक वस्तू घेऊ शकता. हे पण सेम कलकत्ताचं येणार आपल्याला, प्रिंट टू प्रिंटमध्ये, print pant, print top त्याच्यातला.
ओके. Print top.
हे आपल्याला 750, 750. प्रिंट्स बघू शकता आपण, टोटली डिजिटल
मस्तच.
पॅटर्न सगळे एकदम वेगळे येतील. लग्न कार्य आहेत घरी, छोट्या मोठ्या फंक्शनसाठी आपल्याला घ्यायचं असेल त्याच्यामध्ये तर हा एक कॉर्सेट घेऊ शकता आपण.
डिफरंट पॅटर्न मध्ये.
डिफरंट पॅटर्न, ए लाईन कटमध्ये येणार त्याच्यातला. 800 रुपीज, 800 रुपये.
वा, सही.
खालती प्लाझो पॅन्ट्स आहेत त्याला. हे असे प्रिंट्स येतील त्याच्यातले
वा, मस्त. हे पण बघा, एकदम छान आहेत हे पण प्रिंट्स मध्ये.
वेगळे कन्सेप्ट.
ए लाईन पॅटर्न मध्ये मिळतील हे.
मसलिन असं म्हणलं जाईल तर आम्ही मसलिनचे किंग आहोत त्याच्यातले.
ओके.
भरपूरसे आपल्याकडे कन्सेप्ट येत राहतात.
अच्छा.
We start with 850, 850 पासून सुरुवात होते आपल्याकडे मसलिनमध्ये.
अच्छा.
ही जी वस्तू आहे आपल्याला, ही आपल्याला 1100 रुपयाला येईल. वस्तू एक नंबर, डिजिटल प्रिंटचा त्याच्यामध्ये दुपट्टा येईल, ए लाईन कटचा पीस येणार आणि तो पण मसलिनमध्ये येणार त्याच्यातला.
1100.
चिकन कॉटनमध्ये येणार आपल्याला पीसेस.
मस्त.
सलवारला पूर्ण वर्क येणार आपल्याला, फुल वर्किंग.
कॉटन मध्ये पण डिफरंट आहे ना हे?
हा, ते पण प्युअर कॉटन मध्ये देतोय, दुपट्टा वर्क बरोबर 750 रुपयाला फक्त, 750.
750.
कलर्स याच्यामध्ये अल्टिमेट 5 ते 6 कलर्स मॅचिंग मिळतील आपल्याला त्याच्यातले.
वा.
चिकन फुल वर्क या रेट्समध्ये कधीच नाही येणार त्याच्यातले, ते पण आहे त्याच्यातला.
हा.
शिमरमध्ये अनारकली पॅटर्न,
वा.
डिजिटल प्रिंटचे त्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा येईल.
मस्त.
Only and only for 1000 rupees.
सही.
वस्तू सगळ्या एकसे बडकर एक.
मस्तच.
कापड कसंही नेसू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, असा कापड येणार त्याच्यातले. हे आता टोटल लेटेस्ट वस्तू चालणारी त्याच्यातली. हे प्युअर लेनिन सिल्क वरती कापड आहे.
ओके.
कम्प्लिटली डिजिटल प्रिंट, वस्तू एक नंबर. हे आपल्याला 1150 रुपये, 1150. दुपट्टेच बघू शकता तुम्ही, दुपट्टे सगळे एकशे बडकर एक येणार तुम्हाला त्याच्यातले.
1150. वा, सही. आणि किती प्राइस म्हणला त्याची?
फक्त आणि फक्त 1150 रुपये, 1150.
मस्त.
याच्यामध्ये तुम्हाला वेगळे प्रिंट्स मिळतील, डिझाईन्स एकशे बडकर एक.
एकदम सुंदर पॅटर्न आणि छोट्या फंक्शनला पण छान घालू शकतो आपण आरामात.
कुठेही नेसू शकता मॅडम. हे जे प्रिंट्स दाखवतोय तुम्हाला, वस्तू दाखवतोय, हे कुठेही बाजारात नाही आहेत आणि या रेटमध्ये तर बिलकुल पण नाही आहेत त्याच्यातले.
नाही. नाही, नक्कीच नाही.
आपण होलसेलच्या याच्यामध्ये सिंगल पीस पण देतोय.
अच्छा.
दर तेच आहेत आपले, जे होलसेलला घेणार तेच तुम्ही त्याच्यामध्ये रिटेल आउटलेटला घेणार त्याच्यातला. प्युअरली फंक्शनल वेअर कन्सेप्ट, शॉर्टमध्ये येणार हा, खालती प्लाझो आहे, डिजिटलचा दुपट्टा येणार आपल्याला.
मस्त.
फक्त आणि फक्त 1100 रुपये. 5 ते 6 कलर मॅचिंग येतील तुम्हाला याच्यातले.
ओके, 5 ते 6 कलर मॅचिंग.
येस, हे सर्वात लेटेस्ट आत्ता चालणारा, त्याच्यामध्ये ए लाईन कटमध्ये पीसेस असतील त्याच्यातले.
वा, मस्त. ह्यातही कलर्स असतात का?
हो, याच्यामध्ये कलर्स असतात आपल्याला. हे 1250, 1250 रुपये फक्त.
सही.
जे बाजारात आत्ता 1600, 1700, 1800 रुपये चालू आहेत त्याच्यातले, ह्या सगळ्या रेंजमध्ये आपल्याला 1250 रुपयाला फक्त मिळतील.
आरामात मिळेल.
प्युअर सिल्कमध्ये येणार हा वस्तू, ती पण धोती स्टाईलमध्ये,
धोती स्टाईल मध्ये. हा पण पॅटर्न मस्त आहे.
फक्त आणि फक्त 1150 रुपयाला पीस.
1150. सही.
हा पण त्याच्यातलाच आहे, अजून एक पीसिंग आहे. ही पॅन्ट कन्सेप्ट स्टाईलमध्ये, ही प्लाझो कन्सेप्ट स्टाईलमध्ये येणार आपल्याला.
हा.
हे प्युअरमध्ये येणार मॅम, प्युअर जॉर्जेट शिफॉन म्हणतो आपण, त्याच्यातला पीसिंग आहे.
प्युअर जॉर्ज. हा हा, बरोबर आहे.
पीस एकदम क्लास.
एकदम मस्त डिझाईन पण एकदम सुंदर.
हे प्युअर डिझायनर वेअर पीसेस आहेत सगळेच्या सगळे, ज्यांची बाहेरची किंमत 1800 ते 2000 रुपये यांची किंमत आहेत, ते आपण लगभग लगभग 1200 ते 1400 रुपयापर्यंत आपण सगळे पीसेस देतोय आजच्या तारखेला.
अरे वा, मस्त.
हे मल कॉटन वरती येणार मॅम.
वा, मस्त. हा पण मल कॉटन मध्ये डिफरंट पॅटर्न आहे हा.
डिझायनिंग बघा, वस्तू पूर्णपैकी डिफरंट पॅटर्न आहे आणि फक्त आणि फक्त 1150 रुपयाला.
डिसेंट आहे. तुम्ही ऑफिस वेअर पण करू शकता. एकदम छान पीस आहे असा हा.
कॉटनमध्ये, सिल्कमध्ये.
सिल्कमध्ये येणार मॅडम हा. जॉर्जेटचा प्युअर, त्याच्यामध्ये आपल्याला दुपट्टा दिलाय फॅन्सी कन्सेप्टमध्ये पूर्ण.
कॉन्ट्रास्ट दुपट्टा.
हे सगळ्यांची रेंज मॅडम लगभग लगभग 1100 ते 1400 रुपयापर्यंत सगळ्यांची रेंजेस आहेत.
ओके.
सर्वात ट्रेंडिंग कलर आत्ताचा चालणार आहे त्याच्यामध्ये.
वा, सही, मस्त आहे.
ए लाईन कटमध्ये पीस येणार आपल्याला. जामेवारी दुपट्टा, जामेवारीचा त्याला पूर्णपैकी हे केलेलं आहे, बॉर्डर केलेलं आहे पूर्ण.
अच्छा, बॉर्डर आहे. Pant.
Only and only for 1100 rupees, 1100 रुपये. हा अजून एक कलर मॅचिंग येईल आपल्याला त्याच्यातला.
सही, हा पण सुंदर आहे.
ते पीसेस फिर से निकालो, फिर से पीछे. हे लाईन मध्येच अजून एक कन्सेप्ट त्याच्यातली. हे सिम्पल, जेवढे सिम्पल आहेत तेवढे सोबर पण आहेत.
हा.
कापड सिल्क सिफॉन वरती येणार, सिल्क कॉटन वरती येणार तुम्हाला त्याच्यातले 1150 रुपये.
हा पण
हा अजून एक कलर मॅचिंग येईल आपल्याला त्याच्यातला.
वा.
ही सर्वात लेटेस्ट चालणारी त्याच्यामध्ये डिझाईन्स आता. 1250 ओनली, 1250.
हा पण सुंदर डिझाईन,
3 ते 4 कलर मॅचिंग येतील तुम्हाला त्याच्यातले.
एकदम मस्त डिझाईन आहे पहा. ही एकदम डिफरंट आहे आणि असं युनिक काहीतरी यांच्याकडे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतंय.
हे प्युअर सिल्कमध्ये येणार मॅडम वस्तू, purely partywear piece, sleeves completely work मध्ये येणार आपल्याला त्याच्यातले.
वर्क मध्ये आणि नेक पण फुल वर्क मध्ये.
जामेवारी दुपट्टा आहे, जॉर्जेटचा जामेवारी दुपट्टा येणार त्याच्यातला. वस्तू एकदम मस्त येणार.
ह्याची काय रेंज होते?
ही लगभग लगभग आपल्याला 1150 रुपये, 1150.
11.
हे बघू शकता आपण, फुल वर्कमध्ये देतोय मी.
वा, मस्त.
Only and only for 1200 rupees, 1200 रुपये.
सही. हे चिकन पॅटर्न मध्ये ना?
चिकन सिल्क आलं त्याच्यामध्ये, तुम्हाला स्लीव्स पण त्याच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह येतील पूर्ण, प्लस डिजिटलचा दुपट्टा आहे.
सिल्क मध्ये, हा. कॉम्बिनेशन मध्ये हे असं. अरे वा, मस्त.
याच्यातही तुम्हाला कलर्स भरपूरसे मिळतील, 3 ते 4 कलर मॅचिंग त्याच्यामध्ये पण येतील आपल्याला. फ्रंट वर्क त्याच्यामध्ये, याला बॅक वर्क पण आहे आपल्याला.
सही. मस्त.
प्लस स्लीव्सला त्याच्यामध्ये आपल्याला वर्क दिलाय छोटं. हे सगळे सिल्कमध्ये येतील आपल्याला, सिल्क कॉटन्समध्ये येतील. हे तुम्ही उन्हाळ्यात पण बिंदास नेसू शकता, ऑफिस वेअरसाठी पण बिंदास नेसू शकता.
आरामात घालू शकतो.
आपण डिजिटलचा दुपट्टा येणार त्याच्यामध्ये, हार्डली फॉर 1200 रुपीज, 1200 रुपये.
सही, मस्त.
आणि थ्री पीस सूट मार्केटमध्ये 1200ला खूप कमी आहेत.
नाहीच आहेत या रेंजलाच कोणी देऊ शकणार नाही.
हो, नाहीच आहे. हा, नाही 1200ला आणि ते पण एवढे ट्रेंडिंग पॅटर्न्स मध्ये विशेष.
त्याच्यामध्ये तसे पीसेस आहेत पूर्ण टीव्ही ट्रेंडिंग पॅटर्न्समध्ये. हे फ्रंट फुल वर्कमध्ये येणार मॅम,
वाव, हा पण एकदम छान आहे पॅटर्न.
स्लीव्स कम्प्लिटली वर्कमध्ये येणार आपल्याला. बनारसी दुपट्टा आहे, ही पॅन्ट येणार आपल्याला. हे 1250, 1250 रुपये.
मस्त.
आत्ताचा सर्वात लेटेस्ट पॅटर्न चालणारा, त्याच्यामध्ये परत आपल्याला शिमरमध्ये पीसेस येतील, ते पण डिजिटल प्रिंटवरती. करदाना वर्क आहे, कलकत्ताचं ग्रेडेशन येणार त्याच्यामध्ये आपल्याला. दुपट्टा पण त्याच्यामध्ये प्रिंटेडचा येणार, 1250 रुपये.
मस्तच.
हा त्याच्यातला अजून एक कलर शेड आहे, पॅटर्न आहे.
सही.
वस्तू बघू शकता आपण, पूर्णपैकी ट्रेंडिंग आहे, पूर्ण वेगळे कन्सेप्ट आहेत त्याच्यातले.
एकदम सुंदर पॅटर्न. हा काय रेंजला जातो?
1250 रुपये मॅम, 1250.
वा, सुंदर.
चिनॉन कपडा आत्ताचा सर्वात परत लेटेस्ट चालणारा. हे सगळे लेटेस्ट आहेत मॅडम, टोटल जेवढे सगळे वस्तू आहेत सगळे लेटेस्ट आहेत.
वा.
आपण स्लीव्सचे पॅटर्न्स बघू शकता, कम्प्लिटली डिफरंट केलेलं आहे त्याच्यामध्ये.
एकदम डिफरंट लुक आहे.
चिनॉनचाच दुपट्टा, त्याच्यामध्ये पण आपल्याला 2 ते 3 कलर्स मिळतील.
दुपट्टा आहे.
हे पण 1250, 1250.
मस्त.
हा एक कलर मॅचिंग आहे त्याच्यातला, अजून एक 2 कलर्स येतील.
एकदम सुंदर.
हे प्युअर बनारसीवरती
बनारसी पॅटर्न मध्ये.
पूर्ण
मस्त.
दुपट्टा पण बनारसीचा येणार त्याच्यामध्ये. ही pant only and only for 1300 rupees madam. हे कॉस्टिंग्स बाहेरचे त्याच्यामध्ये लगभग 2000, 2200, 2300 रुपयांची कॉस्टिंग चालू आहे त्याच्यातली.
मस्त, एकदम सुंदर. हो, आरामात आहे.
वस्तू पूर्णपैकी वेगळी, 2 ते 3 कलर्स मॅचिंग याच्यामध्ये पण आहेत, सगळे ब्राईट कलर मॅचिंग आहेत. राणी कलर, हा कलर, सगळे बनारसी पॅटर्न मध्ये.
ओके, बनारसी पॅटर्न मध्ये ना?
हा पण बनारसी सिल्क मध्ये.
हा.
साडीचा दुपट्टा आहे मॅडम याचा
अच्छा, दुपट्टा
1450, 1450. फक्त दुपट्टा दुपट्टा 500-600 रुपयाचा आहे त्याच्यामधला.
मस्त. हो, दुपट्टा पण एकदम सुंदर आहे आणि डिफरंट आहे काहीतरी.
डिफरंट आहे, डिफरंट आहे, पूर्ण वेगळी. म्हणजे तुम्ही लग्न कार्यात पण कोणाकडे नेसून गेला तरी त्याच्यामध्ये एक नंबर पीसिंग आहे त्याच्यातले.
येस.
Only and only for 1450, 1450 रुपयाला पीस येणार. काय वेगळं खरंच नेसायची इच्छा त्याच्यामध्ये ॲपल कटमध्ये पीस
वाव, मस्त. ए लाईन पेक्षा डिफरंट आहे.
डिफरंट आणि फार सुंदर दिसतो हा पीस त्याच्यामध्ये. ॲपल कटची परत ती जी आली आहे ना फॅशन, त्याच्यामध्ये एकदम सुंदर दिसतात पीसेस त्याच्यातले ॲपल कट्समध्ये.
कलर. आता परत येत आहेत ॲपल कट मध्ये.
हे टोटल पूर्ण फक्त आणि फक्त 1350 रुपये. हा अजून एक कलर मॅचिंग येईल आपल्याला त्याच्यातला.
मस्तच.
ही मसलिनचा म्हणला आपल्याकडं मसलिनचा भंडार असतो फ्रॉम 850 to 1650 पर्यंत.
हा पण सुंदर आहे.
हा 1300 रुपयाला पीस आहे, सर्वात बेस्ट येणार त्याच्यामध्ये.
मस्त.
ते पण मसलिनच्या दुपट्ट्याबरोबर. नाही तर मसलिन बरोबर मेनली लोक जर स्वस्त विकत असतील त्याच्यामध्ये तर एकदम नॉर्मल दुपट्टा असतो.
तो मिररचा दुपट्टा असतो. राईट. हा.
मसलिनचाच दुपट्टा देतोय आपण त्याच्यामध्ये हार्डली फॉर 1350 रुपये, 1300 रुपयाला.
सही.
हळदीचा कार्यक्रम आहे तुमचा, मेहंदीचा कार्यक्रम आहे,
मस्त. हा पण सुंदर पॅटर्न आहे.
बनारसी बरोबर येणार, सिल्क आहे. पीस नेसल्यावरती कोणी म्हणणार नाही की हार्डली 1300 1350 रुपयाला पीस घेतला आपण. पीसेस सगळे एकदम जबरदस्त येतील त्याच्यातले.
नक्कीच.
प्युअर जूट, जूटची फॅशन कधीच खाली येत नाही त्याच्यामध्ये,
ओल्ड होत नाही.
कधीच कधीच नाही.
कधीच नाही. आणि असं फॅन्सी जूट मध्ये असेल तर एकदम मस्त.
फॅन्सी आहे, सिम्पल सोबर एलिगंट प्युअर वस्तू येणार त्याच्यातली परत.
बरोबर. मस्तच.
हे आपल्याला 1550, 1550. हे पण जूटवरती येणार आपल्याला, डिजिटल प्रिंट्स आहेत.
वा, हे पण मस्त.
हे आपल्याला 1600 रुपीज.
6.
जूट असा थोडासा महाग असतो, पण वस्तू जी दिसले नेसल्यावरती it's like a Paithani, एवढी सुपर्ब आहे.
हो. right. बरोबर.
मसलिन आणि जूटचा तसाच असतो त्याच्यामध्ये.
जूट.
हा पण जूटवरती येणार आपल्याला.
वा, मस्त. हा पण सुंदर आहे.
हा 1550, 1550. याला पण डिजिटलचे सगळ्यांचे दुपट्टे येतील आपल्याला.
ओके.
हा पण जूटवरती आहे. एवढी व्हरायटी जूटवरती पण कोणी ठेवत नाही.
नाही मिळत.
वस्तू सगळे एकदम वेगळे येतील आपल्याला.
आणि असं घातल्यावर वाटणार नाही हा जूट मध्ये आहे म्हणून.
हो, फॅन्सी आहे पूर्णपैकी, कन्सेप्ट एक नंबर येतील त्याच्यातले.
फॅन्सी एकदम. हा.
आणि हा दिसतो रिचच, जशी पैठणी दिसते ना साडीजमध्ये, जशी पैठणी एकदम रिच मध्ये येते तशीच ही पण कन्सेप्ट आहे
हो, बरोबर. तशीच आहे. राईट.
जूटवरती. हे याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट आहे वेगळ्या कन्सेप्ट. हा सर्वात ट्रेंडिंग वस्तू परत आत्ताची
मस्त.
अनारकली.
सुंदर. अनारकली पॅटर्न मध्ये एकदम मस्त आहे.
याचं कॉम्बिनेशनच एवढा सुंदर आहे याच्यातला. हा पण जूटवरती येणार आपल्याला. पीसिंग सगळे एकदम एक से बढ़कर एक, ग्रेडेशन सगळे एक से बढ़कर एक येतील मॅडम आपल्याला.
सगळे.
असे ट्रेंडिंग वस्तू आपण घ्यायला माझ्याकडं नारायणदास अँड सन्समध्ये 576 रविवार पेठ इथं नक्की व्हिजिट करा.
नक्कीच.
आपला आतुरतेने वाट बघत आहे.
Thank you.
Yes.